चला, आता छावा चित्रपट आला आणि या चित्रपटानं राजा संभाजी राजांचा हाल सर्व तरुणांनी पाहिलं. पोरांनो, हे विश्व उभं करताना राजा शिवछत्रपतींचं पण हाल झालं होतं. ऐका पहा सुंदर असा कार्यक्रम. रात्र झाली फार, उजेड हवा आणि पुन्हा महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊचा शिवबाच हवा, जिजाऊचा शिवबाच हवा. सादर करीत आहोत एक ऐतिहासिक जिवंत असा देखावा, सुभेदाराची सून अर्थात कल्याणचा खजिना. सुभेदाराची सून अर्थात कल्याणचा खजिना.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी डोळ्यात फुले अंगार भरव रक्तात जागू दे गाज भवानी माता.
जगदंब जगदंब जगदंब.
राजांच्या चरणी आबाजी संगदेवाचा मानाचा मुजरा.
आबाजी, आबाजी, कशा आहे आपल्या राज्याची हाल हवा?
राज, आपण सुरत लपली कल्याण काबीज केलं. आई जगदंबेच्या कृपेने आपल्याला अमोपा सापडलं. तेच धन दरबारात पेश करण्याची आज्ञा मागत आहे.
आज्ञा आहे आबाजी.
राजा, आपण सुरत लुटली, कल्याण काबीज केलं. सुरत लुटत असताना कल्याणच्या सुभेदारांनी आदिलशाहीसाठी एक भेट पाठवलेली, एक नजराना पाठवलेला, परंतु रस्त्यात आपण अडवला, लुटला, नामशेष केला आणि हाच तो खजिना आणि हेच त्या अमोल.
सुंदर, अति सुंदर. ईश्वराने यांना घडवताना कुठलीच कमी ठेवली नाही. आमच्या आऊसाहेब जर इतक्या सुंदर असत्या ना, यांच्यापेक्षा सुंदर आम्ही झालो असतो.
आपल्यासाठीच भेट आहे राजा.
आबाजी, यांना साडी चोरी करा, जर जवारात द्या आणि यांना यांच्या मायदेशी परत सोडून या, कारण या आम्हाला आमच्या माते समान आहेत. आपल्या डोळ्यात पाणी, आमचं काय चुकलं का? आमच्या एखाद्या सरदारानं काही आगळी केली का? सांगा, सांगा, असं काय झालं असेल तर या समशेरीने त्याचं शिर उडवतो आणि आपल्या चरणाशी ठेवतो. सांगा, सांगा, असं काय झालंय का?
नाही राजा नाही, या रयतेचा राजा राम असताना असे कोणता सरदार आगी करणार? राजा, या आबाजी सोंगदेवानं आजपर्यंत आपल्या अनंत रूप पाहिले, पण आजचे रूप पाहून यांचंच काय आमचंही डोळे पाण्यात दगदग. राजा, इतक्या सुंदर स्त्रीला पाहून जगातल्या कोणत्याही राजाला मोह नसता, परंतु परस्त्रीला माते समान मानणार राजा माझ्या मातेचा न्याय देवतेला या आबाजी सोंगदेवाचा कोटी कोटी असा राजा याआधी कधी झाला नाही आणि पुढे कधी होणे शक्य नाही. असा माझ्या राजाला उदंड आयुष्य लागू दे हीच त्या जगदंबेच्या प्रार्थना करतो. असा माझ्या राजाला उदंड आयुष्य लागू दे हीच त्या जगदंबेच्या प्रार्थना करतो.
प्राणपणाने लढले मावळे. हेच ते राज्य ज्या राज्यात माझ्या राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याची शपथ खाऊन हे स्वराज्य उभं केलं. कुठे गेली रयत? कुठे गेला राजा? फक्त शिवजयंती आली की पोरांना राजांचा जय जयकार करतो. पोरांनो, आपला राजा बाया वाचवणारा होता, बाया नाचवणारा नव्हता. पोरांनो, आपला राजा बाया वाचवणारा होता, बाया नाचवणारा नव्हता. माझे राजे देव जरूर नव्हते, माझे राजे शिवछत्रपती देव जरूर नव्हते, पण माझे राजे होते ना, म्हणून प्रत्येक देवळात देव दिसले, प्रत्येक देवळात देव दिसले. म्हणून पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं, रात्र झाली फार उजेड हवा आणि पुन्हा महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊचा शिवबाच हवा, जिजाऊचा शिवबाच हवा. सर्वांनी शिवगर्जना करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, हर हर
महादेव.
जय भवानी.
जय शिवाय.